सर्वांना नमस्कार. कालिदास भाग दोन. रघुवंशम. रघुवंशम हे कालिदासाचे दुसरे महाकाव्य. या काव्यात एकंदर एकोणवीस सर्ग आहेत. दिलीप, रघु, अज, दशरथ, श्रीराम, लव आणि कुश या राजांचा इतिहास या महाकाव्यात सांगितला आहे. त्यापुढे नलराजापासून तर अग्निवर्णपर्यंतच्या वीस राजांचा वृत्तांतसुद्धा थोडक्यात सांगितला आहे. महाकाव्याच्या प्रारंभीच रघुवंशातील राजांच्या उत्तमोत्तम सद्गुणांची स्तुती कवीने केली आहे. हा एक थोर राजवंश. या वंशातील युवराजांचे शिक्षण योग्य काळी प्रतिष्ठित गुरूंच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण होत असे. योग्य वेळेसच अनुरूप अशा राजकन्यांशी त्यांचा विवाह होऊन ते राज्यकारभाराची धुरा उचलत. वृद्धापकाळी राजसिंहासनाचा त्याग करून तरुण युव युवराजांवर राज्य सोपवीत. स्वतः विरक्त होऊन सदाचरणाने कालक्रमणा करीत. वानप्रस्थाश्रमाचा काळ अरण्यात घालवीत आणि शेवटी योगमार्गाने आपल्या नाशवंत शरीराचा त्याग करीत. त्यांनी कमावलेली संपत्ती ही गरजवंतासाठीच उपयोगात आणली जाई. केवळ विजयोन्मादासाठी ते दुसऱ्या राज्यावर आक्रमण करीत नसत. गुन्हेगाराला योग्य ते शासन करीत. रघुवंशातील राजे सदैव जागरूक असत. हे राजे निधड्या छातीचे वीर असून महत्त्वाकांक्षा फलद्रूप करण्यासाठी पराकाष्ठेचा प्रयत्न करीत. समुद्रकिनाऱ्यापर्यंत त्यांचा राज्यविस्तार होता. त्यांचे रथ स्वर्गारोहण करण्यास समर्थ ठरत. कालिदास म्हणतो की या महाकाव्याचा प्रमुख उद्देश म्हणजे रघुवंशातील उत्तमोत्तम राजांचे आदर्श गुण वाचकांच्या निदर्शनास आणून देणे आणि त्या विद्वन्मंडळाचा इतिहास लोकांपुढे ठेवणे हाच आहे. रघुवंशाची कथा दिलीप राजापासून सुरू होते. कालिदासाने चित्रित केलेला राजा दिलीप प्रभावी व्यक्तिमत्वाचा आहे. त्याची छाती रुंद होती, खांदे बैलाच्या खांद्याप्रमाणे भव्य तर उंची उन्नत शालवृक्षाप्रमाणे असून बाहू दीर्घ होते. दिलीपाच्या रूपाने जणू काही क्षात्रधर्मच देहधारण करून भूमंडळावर अवतीर्ण झाला होता असे वर्णन कालिदास करतो. त्याच्या शरीरयष्टीला साजेशीच त्याची बुद्धी होती. बुद्धीला अनुरूप असा सखोल शास्त्राभ्यास त्याने केला होता. अभ्यासानुरूप त्याचा व्यवसाय होता आणि व्यवसायानुरूप फलनिष्पत्ती होती. त्याला अनुरूप अशी सुदक्षिणा नावाची त्याची पत्नी होती. संततीच्या अभावी हे दाम्पत्य दुःखी होते. ते दोघे एकदा वसिष्ठ ऋषींच्या आश्रमात गेले. वसिष्ठांनी त्यांना अभीष्टप्राप्तीकरता नंदिनीची सेवा करण्याची आज्ञा केली. नंदिनी म्हणजेच स्वर्गीय कामधेनूची मुलगी. राजा दिलीपाने नंदिनीची मनोभावे सेवा केली. तो तिला जंगलात चरायला घेऊन जाई. अशा प्रकारे एकवीस दिवस पराकाष्ठेची सेवा केल्यानंतर शेवटच्या दिवशी एका सिंहाने नंदिनीवर आक्रमण केले. सिंहाला ठार मारण्यासाठी दिलीपाने आपल्या धनुष्याला हात लावला तो त्याचा हातच भात्याला चिकटून बसला. तो सिंह मनुष्यवाणीने दिलीपाला म्हणाला की गाय हे माझे भक्ष्य असल्यामुळे राजाने सरळ आश्रमात परतावे.
दिलीपाने स्वतःचे शरीर त्या सिंहाला अन्नस्वरूपात अर्पण करण्याची तयारी दर्शविली. तेव्हा अचानक तो सिंह अदृश्य झाला, कारण राजाची कसोटी पाहण्यासाठी नंदिनीनेच स्वसामर्थ्याने तो सिंह निर्माण केला होता. माझे दुग्धप्राशन केल्यास तुला पुत्रप्राप्ती होईल असा तिने त्याला आशीर्वाद दिला. त्यानंतर राजा नंदिनी सिंह वसिष्ठांच्या आश्रमात परत आला. त्याने महर्षींना सर्व वृत्तांत निवेदन केला. त्यांच्या अनुज्ञेने राजा राणीने त्या कामधेनूचे दूध प्राशन केले आणि नंतर ते राजधानीस परत गेले. थोड्याच दिवसात सुदक्षिणेला एक पुत्र झाला. त्याचेच नाव रघु. कालिदासाने रघुराजाचे जे वर्णन केले त्यावरून आपल्यासमोर एका सत्यप्रिय, न्यायी आणि नैतिक व आध्यात्मिक मूल्यांची जोपासना करणाऱ्या राजाची प्रतिमा उभी राहते. त्या काळात राजे लोक आणि ऋषीमुनी यांचे संबंध अतिशय जवळचे असत. पुण्यचरित महर्षींच्या आशीर्वादामुळेच दिगंत कीर्तीच्या थोर विभूती जन्माला येतात. ही गोष्ट कालिदासाने अतिशय संस्मरणीय रीतीने वर्णिली आहे. त्यानंतर कालिदास रघुची कथा सांगतो. रघु युवराज असतानाच त्याचे शौर्य प्रगट झाले होते. दिलीपाने अश्वमेध यज्ञाच्या वेळी अश्वरक्षणाचे काम रघुवर सोपविले होते. रघु आणि इंद्र यांच्यात जेव्हा घनघोर युद्ध झाले, दिलीपाने शंभर अश्वमेध यज्ञ पूर्ण केले. रघुच्या असामान्य शौर्याने प्रभावित झालेल्या इंद्राने दिलीपाला अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्त करून देणारा आशीर्वाद दिला. त्यानंतर दिलीपाने राज्यकारभाराची सूत्रे रघुकडे दिली आणि स्वतः वानप्रस्थाश्रमाचा स्वीकार करून तो अरण्यात गेला. रघुने अनेक राजांना पराभूत करून आपला राज्यविस्तार केला. त्याने विश्वजित नामक मोठा याग केला आणि त्या यज्ञानंतर आपली सर्व संपत्ती दान करून टाकली. त्यानंतर गौतमपुत्र कौत्स रघुकडे आला. गुरुदक्षिणा देण्यासाठी त्याने राजाजवळ संपत्तीची याचना केली. रघुने त्यापूर्वीच सर्व संपत्तीचे दान केलेले होते. तो एवढा निर्धन झाला होता की त्याच्याजवळ कौत्साच्या हातावर पवित्रोदक सोडण्यास केवळ मृत्तिका पात्रच उरले होते. कौत्साची गरज ओळखून रघुने संपत्तीसाठी कुबेरावर स्वारी करण्याचे ठरविले. परंतु त्याला आक्रमण करण्याची आवश्यकताच पडली नाही, कारण रात्रीच त्याच्या खजिन्यात कुबेराने सुवर्णमुद्रांचा वर्षाव केला. त्यामुळे कौत्साची गरज राजाला पूर्ण करता आली. कुबेराने दिलेले सर्व धन कौत्साने न्यावे असे रघुचे म्हणणे होते, तर माझ्या गरजेपुरते मी नेईल असे कौत्साचे म्हणणे होते. कौत्स व रघु यांच्या या संवादातून कालिदासाने निस्पृहतेचा आदर्श रेखाटला आहे. रघुच्या मुलाचे नाव अज. तो अतिशय देखणा असून मृदू स्वभावाचा होता. तारुण्यात पदार्पण केल्यानंतर तो विदर्भ देशाची राजकन्या इंदुमती हिच्या स्वयंवरासाठी गेला. आपली सखी सुनंदा हिच्यासह इंदुमती स्वयंवर मंडपात आली. सुनंदेने प्रत्येक राजपुत्राची ओळख इंदुमतीला करून दिली. त्यांचे रूप, गुण, शौर्य, प्रताप या सर्व गोष्टींचे वर्णन ती इंदुमतीजवळ करीत होती.
पण राजकन्येला त्यातील एकही राजपुत्र आवडला नाही. त्यानंतर सुनंदा इंदुमतीसह अजाजवळ आली. त्याच्या उत्तमोत्तम गुणांची आणि प्रसिद्ध वंशाची तिने इंदुमतीजवळ प्रशंसा केली. इंदुमतीने अजाच्या गळ्यात स्वयंवरमाला घालून त्याचा पती म्हणून स्वीकार केला. स्वयंवराचे हे वर्णन कालिदासाने फारच छान केले आहे. राजकुमारांच्या वर्णनाचा कुठेही अतिरेक नाही. त्यांची शरीरयष्टी, शौर्य, श्रीमंती या सर्व गोष्टींचे वर्णन मनो मनोवेधक झाले आहे. हे वर्णन करताना कुणालाही कमी लेखलेले नाही. कुठेतरी न्यून असल्यामुळे इंदुमतीने इतर राजपुत्रांचा अव्हेर केला असे नाही, तर सर्वांमध्ये जास्त उठून दिसणारे स्वतंत्र व्यक्तिमत्व अजाजवळ होते असे कालिदास म्हणतो. याशिवाय विशिष्ट व्यक्तीच्या प्रेमात पडण्यासाठी काही विशिष्ट कारणच असले पाहिजे असे नाही, हेही कालिदासाने सुचविले आहे. या प्रसंगात कवीची उच्च अभिरुची, सौंदर्याविषयीचे भान तसेच साहित्यातील जिवंतपणा आणि चैतन्य टिकविणाऱ्या वृत्तीची ओळख पटते. इंदुमतीचा अजाशी मोठ्या थाटात विवाह होतो, परंतु त्यानंतर निराश झालेले इतर राजपुत्र अजावर आक्रमण करतात आणि घनघोर युद्धप्रसंग तेथे उद्भवतो. अज त्या सर्वांचा पराभव करून आपल्या नववधूसह विजयी मुद्रेने राजधानीला परत येतो. आपल्या पुत्राच्या शौर्याची, ऐश्वर्याची स्तुती करून रघु मोठ्या आनंदाने आपले राज्य अजाच्या स्वाधीन करतो आणि स्वतः अयोध्येच्या सीमेवर असलेल्या शांत आश्रमात निवास करतो. वानप्रस्थाश्रमाकडे प्रयाण करणारा पिता आणि राजमुकुट डोक्यावर चढविणारा पुत्र या दोन व्यक्तींच्या कृतींचे आणि हालचालींचे वर्णन हृदयस्पर्शी, भावनोत्कट आहे. नवीन आश्रमात प्रवेश करणाऱ्या पित्याला ऋषीमुनींचे मार्गदर्शन मिळते, तर राज्यकारभार स्वीकारणाऱ्या पुत्राला त्याचे मंत्री योग्य दिशा दाखवितात. पहिल्याने आपल्या सर्व आंतरिक इच्छांवर विजय मिळवलेला असतो, तर दुसऱ्याने बाह्यशत्रूंचे दमन केलेले असते. ईश्वराचे ठाई परिपूर्ण निष्ठा ठेवल्यास मनुष्याला जीवनात शांती, समाधान सहज प्राप्त होते. हीच गोष्ट रघुच्या जीवनचरित्रावरून स्पष्ट झाली आहे. त्याचप्रमाणे उत्तमोत्तम गुण अंगात असणारी व्यक्ती सुखी समृद्ध आयुष्याचा उपभोग घेण्यास समर्थ ठरते, ही गोष्ट अजाच्या जीवनचरित्रावरून स्पष्ट झाली आहे. दिलीप आणि रघु दोघेही महापुरुष असले तरी त्यांच्या व्यक्तिमत्वातील फरक लक्षात घेण्यासारखा आहे. आपल्या विद्वान पूर्वजांनी मनुष्यमात्राला आदर्शभूत ठरणारी चार जीवनध्येय सांगितली आहेत. एक. आध्यात्मिक जागरूकता अथवा सदाचरण, धर्म. दोन. अर्थप्राप्ती, अर्थार्जन म्हणजेच अर्थ. तीन. प्रेम अथवा भौतिक सुखोपभोगांची वासना म्हणजेच काम. चार. अंतिम मुक्ती म्हणजेच मोक्ष. ही ती चार महत्त्वाची ध्येये आहेत. यांनाच चतुर्विध पुरुषार्थ असे म्हणतात. जीवनातल्या सुखोपभोगाची आशा करणे ही गोष्ट वाईट नाही, परंतु त्यांची संगती धार्मिक भावनांशी लावणे श्रेयस्कर ठरते. प्रत्येकाने नैतिक मार्गाचा अवलंब करूनच अर्थार्जन केले पाहिजे. अनैतिक मार्गाने पैसा मिळविणे निषिद्ध मानले पाहिजे.
मिळविलेल्या पैशाचा विनियोग सत्कार्यासाठी झाला पाहिजे. दुसऱ्यांना हानिकारक ठरणाऱ्या अपमार्गांचा स्वीकार करू नये. मुक्तीच्या मार्गावर पोहोचविणाऱ्या जीवनाचा शोध घेतला पाहिजे. या दृष्टीने दिलीप राजाचे संपूर्ण जीवन पुरुषार्थ संपन्न होते हे आपण पाहिलेच आहे. सिंहाने जेव्हा नंदिनीवर आक्रमण केले तेव्हा राजाने स्वतःचे शरीर समर्पण करण्याची तयारी दर्शविली. यात केवढी आत्मत्यागाची भावना दिसून येते. रघुच्या जीवनचरित्रामधून अर्थ पुरुषाचा पुरुषार्थाचा प्रामुख्याने आविष्कार झाला आहे. मोठमोठे प्रदेश आपल्या अधिपत्याखाली आणून शेवटीसुद्धा आपली सर्व संपत्ती त्याने दान करून टाकली. एवढ्या मोठ्या सम्राटाजवळ शेवटी उरले फक्त मृण्मय पात्र. रघुने पुरुषार्थाचा खरा अर्थ आपल्या आचरणातून प्रगट केला आहे. अजराजाने प्रजेचे प्रेम संपादन करून राज्यकारभार केला. एक दिवस शहराच्या बाहेर एका उद्यानात तो पत्नीसह विहार करीत होता. नारदमुनी आकाशमार्गाने जात होते. त्यांच्या वीणेला सुशोभित करणारी स्वर्गीय पुष्पमाला बागेत विहार करणाऱ्या इंदुमतीच्या अंगावर पडली. त्याबरोबर इंदुमती उन्मळून खाली पडली आणि मरण पावली. हा भयंकर प्रसंग पाहून अजाला धक्का बसला आणि तो मूर्छित झाला. त्याच्या सेवकवर्गाने त्याला शुद्धीवर आणल्यानंतर इंदुमतीचे मस्तक आपल्या मांडीवर घेऊन अज विलाप करू लागला. अरे रे, सुकुमार फुलांमुळे तुझ्या जीवनाचा अंत कसा झाला? तीच पुष्पमाला हातात घेतल्यानंतर मी कसा जिवंत राहिलो? मला मृत्यू का आला नाही? परमेश्वराचीच अशी इच्छा असली पाहिजे की विषाचे रूपांतर अमृतात व्हावे आणि अमृताचे विषात. तू माझे सर्वस्व होतीस. गृहिणी, सचिव, सखी आणि विविध कलांचे अध्ययन करणारी प्रिय शिष्यासुद्धा. तुला माझ्यापासून हिरावून घेऊन मृत्यूने माझे सर्वस्वच लुटले आहे. अजाला दशरथ नावाचा एक पुत्र होता. या प्रसंगाच्या वेळी तो खूप लहान होता. त्यामुळे आणखी आठ वर्षे राहून नंतर अजाने आपले राज्य त्याच्या स्वाधीन केले. त्यानंतर गंगा आणि शरयू नदीच्या संगमावर त्याने आपले उर्वरित आयुष्य व्यतीत केले. त्या पवित्र स्थानावरच त्यांच्या जीवनाचा शेवट झाला. कालिदासाने अजाच्या जीवनात प्रामुख्याने काम पुरुषार्थ, सुखोपभोगांची इच्छा चित्रित केला आहे. इंदुमतीच्या सहवासात घालविलेले सुखाचे क्षण ज्याप्रमाणे कवीने रेखाटले त्याचप्रमाणे तिच्या मृत्यूनंतरचा उत्कट विरहसुद्धा रेखाटला. इंदुमतीच्या मृत्यूनंतर अज विरहाने झुरत असतो. शेवटी प्रियपत्नीच्या विरहाची वेदना एवढी तीव्र होते की तो स्वतःला नदीत झोकून देऊन आपले जीवन संपवितो. उदात्त प्रेमाचे हे उदाहरण आहे. पहिल्या आठ सर्गात राजा दिलीप, रघु आणि अज यांचे जीवनचरित्र असून नंतरच्या सर्गात दशरथ, श्रीराम आणि लवकुशांचे चरित्र आले आहे.
कवीने येथे रामायणाचाच विषय थोडक्यात हाताळला आहे. रामायणाची कथा तशी सर्वांना माहीत आहे, पण कालिदासाने परत सांगितलेले हे रामायणसुद्धा अद्वितीय आहे. वाल्मिकींची मूळ कथा साधी, आकर्षक असून शुद्ध हिऱ्याप्रमाणे तळपणारी आहे. कालिदासाने तोच विषय घेऊन एखाद्या कुशल जवाहिराप्रमाणे तिला अनंत पैलू पाडून त्या हिऱ्याचे तेज आणखी वृद्धिंगत केले आहे. कुशाच्या मृत्यूनंतर त्याचा पुत्र अतिथी याने राजमुकुट धारण केला. या तरुण राजाची कालिदासाने स्तुती केली आहे. अतिथीने धर्माला अनुसरून राज्यकारभार केला. शत्रूंपासून स्वराज्याचे रक्षण करण्यात तो यशस्वी ठरला होता. ऋषीमुनींच्या तपश्चर्या अतिथीच्या कारकिर्दीत निर्विघ्नपणे सुरू होत्या, असे कवी म्हणतो. अतिथीनंतर आलेल्या वीस राजांची वंशावळी रघुवंशात निर्दिष्ट केली आहे. या कुळाचा शेवटचा राजा अग्निवर्ण हा सुखलोलुप होता, असे कालिदास म्हणतो. राज्यकारभाराविषयक जबाबदारीचा, कर्तव्याचा त्याला विसर पडला होता. खिडकीजवळ, खिडकीच्या चौकटीवर पाय लांब करून आराम करीत बसला असतानाच त्याला भेटावयास येणाऱ्यांना तो भेटत असे. त्याला रोगांनी घेरले आणि त्यात त्याचा अंत झाला. त्यांच्या मृत्यूनंतर हुशार वृद्ध मंत्र्यांच्या मसलतीनुसार राणीने राज्य चालविले. अशा प्रकारे रघुवंशाची समाप्ती दुःखांत झाली आहे. रघुवंशात कवीने आपल्या प्राचीन ऐतिहासिक संस्कृतीवर, परंपरांवर प्रकाश टाकला आहे. उत्तम राज्यकर्ता कसा असावा, चांगला तपस्वी कोण, मनुष्याने अर्थपूर्ण चांगले जीवन कशाप्रकारे व्यतीत करावे, या सर्व गोष्टींचा आपल्या पूर्वजांनी केलेला समग्र विचार यात आहे. वसिष्ठ, दिलीप, रघु, अज आणि इतर राजांची विभिन्न व्यक्तिचित्रेही कवीने उत्तम रेखाटली आहेत. अग्निवर्णाच्या व्यक्तिचित्रणात दुर्गुणी राजाचे दोष दाखविले आहेत. अभिज्ञान शाकुंतलम्, मालविका अग्निमित्रम हे कालिदासाचे पहिले नाटक. आपल्या या पहिल्या नाटकाचा स्वीकार लोकांनी करावा असे अतिशय नम्रतेने नाटककार सुचवितो. तो म्हणतो, पुराणमित्येव न साधु सर्वं न चापी काव्यं नवमित्यवद्यम. जुने ते सर्वच सोने आणि नवीन ते सर्व वाईट असे नाही. राजा अग्निमित्र आणि मालविका यांची प्रेमगाथा या नाटकाचा विषय आहे. कालिदासाचे दुसरे नाटक म्हणजे विक्रमोर्वशीयम. यात राजा पुरुरवा आणि स्वर्गीय अप्सरा उर्वशी यांच्या प्रीतीचे आणि विरहाचे वर्णन आहे. अभिज्ञान शाकुंतलम ही कालिदासाची सर्वोत्कृष्ट कलाकृती आहे. या नाटकाचा जगातील अनेक भाषांमध्ये अनुवाद झाला आहे. महाभारतातील आदिपर्वात शाकुंतलाचे कथाबीज सापडते. राजा दुष्यंत एकदा शिकारीला गेला असता कण्वांच्या आश्रमात येतो. महर्षी कण्व त्यावेळेस आश्रमाच्या बाहेर गेलेले असतात. आश्रमात येणाऱ्या अतिथींचे स्वागत करण्याची जबाबदारी त्यांना आपल्या मानसकन्येवर शकुंतलेवर सोपविलेली असते.
शकुंतलेला पाहताक्षणीच दुष्यंत तिच्या सौंदर्याने आकर्षित होतो आणि तिच्यापुढे विवाहाचा प्रस्ताव मांडतो. आपल्या पुत्राला राजसिंहासनावर बसविण्यात यावे ही अट शकुंतला राजासमोर ठेवते. दुष्यंत ही अट मान्य करून शकुंतलेशी विवाहबद्ध होतो. काही दिवस सुखात रममाण होऊन राजा राजधानीला परत येतो. त्यानंतर शकुंतलेला पुत्र होतो, त्याचे नाव सर्वदमन. अशीच सहा वर्षे निघून जातात. दुष्यंत आपल्या पत्नीला व पुत्राला राजधानीला नेत नाही. कण्व महर्षी स्वतःच शकुंतलेला राजाकडे पाठविण्याचा निर्णय घेतात. राजगृही आल्यानंतर राजा शकुंतलेला ओळखत नाही. शकुंतला शोकाकुल होऊन विलाप करीत असता आकाशवाणी होते, हे राजा, हा तुझाच पुत्र आहे, त्याचा स्वीकार कर. राजा त्याचा स्वीकार करतो. तोच पुत्र पुढे पराक्रमी भरत या नावाने प्रसिद्ध होतो. कालिदासाने महाभारतातील या कथेवर आपल्या नाटकाची मांडणी केली आहे. नाटकात दुष्यंत आणि शकुंतला यांच्या पहिल्या भेटीचा प्रसंग सुंदर रंगविला आहे. शिकारीसाठी जंगलात गेलेला दुष्यंत कण्वांच्या आश्रमात पोहोचतो. आश्रमाबाहेरील उद्यानात आपल्या सख्यांसह रोपट्यांना पाणी घालणारी शकुंतला राजाच्या दृष्टीस पडते. तिच्या सौंदर्यावर मुग्ध झालेला दुष्यंत तिच्याशी विवाह करण्याची इच्छा प्रगट करतो. शकुंतलासुद्धा दुष्यंताच्या राजबिंड्या रूपावर भाळलेली असते. ते दोघेही गांधर्व विवाह करतात. राजा आपल्या नगरात परत जातो. कालिदासाच्या शकुंतलेने आपल्या पुत्राला युवराजपद मिळावे अशी अट राजासमोर प्रत्यक्षपणे ठेवलेली नाही, ती गृहीत धरली आहे. राजा राजधानीला गेल्यानंतर दुर्वास मुनी कण्वांच्या आश्रमाला भेट देतात. कण्व महर्षी याही वेळी आश्रमात नसतात आणि शकुंतला दुष्यंताच्या चिंतनात एवढी मग्न झालेली असते की दुर्वासांच्या आगमनाची तिला चाहूलसुद्धा लागत नाही. शीघ्रकोपी दुर्वासांना खूप संताप येतो आणि त्यांच्या मुखातून शापवाणी बाहेर पडते. ज्याच्या चिंतनात तू एवढी निमग्न झाली आहेस तो तुला ओळखणार नाही. थोड्या वेळानंतर सौम्य होऊन ते उशाप देतात. तुला दिलेली खुणेची वस्तू दाखविल्यानंतर त्याला तुझे स्मरण होईल. राजाला शकुंतलेचा खरोखर विसर पडतो. दुर्दैवाने राजाने शकुंतलेला दिलेली अंगठीसुद्धा हरवते. गर्भवती शकुंतलेला कण्व आपल्या शिष्यांसह राजगृही पाठवतो. महाभारतातील कथेत शकुंतलेला सहा वर्षांचा चुणचुणीत मुलगा बरोबर आहे. कण्वाच्या आश्रमातील शकुंतलेला दिलेला निरोप प्रसंग कालिदासाने अतिशय हृदयस्पर्शी शब्दात रेखाटला आहे. पूर्ण आश्रमच शोकसागरात बुडून गेला आहे. स्वतः महर्षी कण्व शकुंतलेच्या सख्या शकुंतलेच्या विरहाने अश्रू गाळीत आहेत. वृक्ष, रोपटी, पशु, पक्षी हे सर्वच दुःखभराने खाली झुकले आहेत. राजदरबारात प्रवेश केलेल्या शकुंतलेला राजा दुष्यंत ओळखतच नाही. पूर्णपणे अपरिचित अशा त्या स्त्रीकडे निरखून पाहणे त्याला अनुचित वाटते. ही स्त्री आपली पत्नी आहे यावर त्याचा विश्वास बसत नाही. शकुंतलेची अंगठीसुद्धा वाटेत हरवलेली असते. दुष्यंताने अव्हेरलेली शकुंतला अगतिक व्याकुळ होते. शोकाकुल होऊन ती मूर्छित पडते.
मूर्छितावस्थेतच तिला दैवी प्रकाशझोताच्या रूपाने तिची आई उचलून नेते. काही दिवसानंतर एका कोळ्याला माशाच्या पोटात ती अंगठी सापडते. राजाकडे ती अंगठी नेण्यात येते. अंगठी पाहताच राजाच्या पूर्वस्मृती जागृत होतात. त्याला सर्व घटना आठवतात. शकुंतलेचा अव्हेर केल्याचे त्याला दुःख होते. काही दिवसानंतर इंद्राच्या मदतीकरिता तो स्वर्गारोहण करतो. परत येत असताना वाटेत मरीची ऋषींचा आश्रम लागतो. तेथे सिंहाच्या छाव्याचे दात मोजण्यासाठी मोठ्या धिटाईने त्यांच्या तोंडात हात घालीत असलेला एक गोड छोकरा त्याला दिसतो. चौकशी केल्यानंतर तो दुसरा कोणी नसून आपलाच पुत्र सर्वदमन असल्याचे त्याला कळते. अशा प्रकारे दुष्यंताचे पत्नीशी पुत्राशी मिलन होऊन नाटक सुखांत झाले आहे. नाटक वाचून शकुंतलेच्या वाट्याला आलेल्या वेदना, यातना पाहून आपल्याला दुःख होते. नाटकात घडलेल्या प्रसंगांना कारणीभूत दुष्यंत आहे की शकुंतलेची नियती असा संभ्रम आपल्या मनात पडतो. शेवटच्या अंकात साधी साडी परिधान केलेली सोज्वळ शकुंतला कारुण्याची मूर्ती वाटते. वयाने लहान असूनसुद्धा ती मोजके पण अर्थगर्भ भाषण करणारी आहे. ती खरोखरच चिरंतन मोक्षासाठी ऐहिक जीवनाचा त्याग करणारी तपस्विनी आहे. एका सुखोपभोगी अल्लड मुलीचा प्रगल्भ स्त्रीत होत जाणारा विकास आणि त्यातील तिची विरक्ती व कर्तव्यभावना पाहून आपण विस्मित होतो. शकुंतलेच्या मैत्रिणींची स्वभाव वैशिष्ट्ये, महर्षी कण्वांची दूरदृष्टी, शकुंतलेच्या प्रेमाविषयी शंका घेऊन तिला डिवचणारा दुष्यंत, विरहानंतर सुद्धा शकुंतलेच्या ठाई दिसून येणारी विशुद्ध प्रेमभावना, पुनर्मिलन घडवून आणणारी दैवी शक्ती या सर्वाचे दर्शन नाटककाराने अनेक प्रसंगातून घडविले आहे. जीवनात स्थित्यंतर घडवून आणणाऱ्या या घटना हृदयाचा वेध घेतात. मेघदूतम. मेघदूतम हे एक सुंदर प्रेमकाव्य आहे. पत्नीपासून एक वर्ष दूर असलेला एक शापित यक्ष आपल्या प्रियेला संदेश पाठवितो. यक्षपत्नीचे निवासस्थान म्हणजे अलकानगरी. प्रियेजवळ निरोप घेऊन जाणारा दूत म्हणजे मेघ आहे. मी जे काही सांगतो ते माझ्या प्रियेला जाऊन सांग असे यक्ष मेघाला म्हणतो. प्रेमदूत म्हणून मेघाची निवड करणे हीच एक अद्वितीय विलक्षण कल्पना आहे. रामगिरीपासून तर अलकानगरीपर्यंतचा मेघाचा प्रवास चित्ताकर्षक आहे. नद्या, पर्वत, शिखरे, निरनिराळी शहरे, गावे, छोटी मोठी शेते, शेतकरी बाला, नगरकन्यका, पक्षी भ्रमर या सर्व गोष्टींच्या वर्णनात कवीचे कल्पना वैचित्र्य दिसून येते. कवीच्या कल्पनेतील सुंदर जगाचे ते चित्र आहे. अलकानगरी, यक्षगृह, त्याच्या समोरील उद्यान, वीणा छेडीत असलेल्या यक्षपत्नीचे लावण्य या सर्व गोष्टींचे वर्णन मनोवेधक आहे.
ऋतुसंहारम. सहा ऋतूंचे वर्णन करणारे ऋतुसंहारम हे एक खंडकाव्यही कालिदासाने लिहिले आहे. हे सुद्धा तेवढेच सुंदर वठले आहे. प्रत्येक ऋतूतील निसर्गरत्नांची जी रूपे कवीने पाहिली त्या रूपांची त्याच्या शृंगारिक दृष्टीला भुरळ पडली आहे. थोडक्यात म्हणजेच कालिदासाच्या कलाकृतीपासून आपल्याला सौंदर्याची अनुभूती येते. त्याची वर्णने मनाला भुरळ पाडतात. त्याचे साहित्य वाचत असताना उच्च संस्कृती असलेल्या सुशिक्षित व्यक्तीच्या सानिध्यात वावरत असल्याची प्रचिती येते. आपल्या सुगंधाने सभोवतालचा परिसर भारून टाकणाऱ्या प्रफुल्ल पुष्पाप्रमाणे त्याचे साहित्य आहे. त्याच्या सानिध्यात माणसाची बुद्धी विकसित आणि मन प्रमुदित होते. कालिदासाच्या कलाकृतींच्या माध्यमातून शुद्ध मनाच्या पवित्र, आनंदी, तेजस्वी अशा व्यक्तींच्या जगात आपण प्रवेश केला आहे असे वाटते. माणसाच्या व्यक्तित्वाचा नैतिक विकास करून देणारे महान साहित्य आपल्याला कालिदासाने दिले आहे. पार्वती, दिलीप, रघु, अज, शकुंतला, दुष्यंत आणि कण्व या पात्रांचा सहवास आपल्याला सुखवितो. अशा या आश्चर्यकारक अद्भुत अनुभूतीमुळेच आपण तसेच इतर देशातील लोकसुद्धा कालिदासाच्या साहित्यात रंगून जातात. त्यामुळे कालिदासाचे जीवनचरित्र प्रत्यक्ष उपलब्ध नसले तरी त्याच्या साहित्याद्वारे कालिदास आपल्याला सहज समजू शकतो. धन्यवाद.